नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल, हेडिंग तर तुम्ही बघितले असेल, मसावी आणि लसावी. पण मसावी लसावी कोणता? गुणोत्तर आणि प्रमाण आणि असामायिक अवयवाचा गुणाकार जर दिलेला असेल तर आपण मसावी लसावी सोडवत आहोत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, कारण हे प्रश्न खूप महत्वाचे असतात. प्रश्न तुमच्या समोर आहे की मागच्या वेळेस जे आपण प्रश्न बघितले तिथं लसावी द्यायचे, मसावी द्यायचे, त्याच्यापैकी एक संख्या द्यायची. पण इथं फक्त लसावी आणि मसावी दिला आणि मोठी संख्या कोणती असं विचारलं. तर यावेळेस काय माहिती का, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्हाला लसावी आणि मसावी देतात आणि एखादी संख्या विचारतात ना, तर सगळ्यात पहिली स्टेप कोणती आहे तुम्हाला? पहिली स्टेप आहे बाळांनो की पोटात रेष लसावी भागिले मसावी, याचं उत्तर काढायचं. तो जो गुणाकार असतो ना तो असतो असामायिक अवयवाचा गुणाकार, बरोबर. त्याचं जे उत्तर असतं ना, लसावीला मसावीने जेव्हा तुम्ही भागता ना तर जे उत्तर येतं म्हणजे काहीतरी भागाकार येईल ना, तर तो जो भागाकार आहे का त्या भागाकाराचे दोन तुकडे करायचे. कसे बघा, आता लसावी किती आहे? 510 आहे, भागिले मसावी किती आहे? 51 आहे. 51 नाही, किती आहे? 34 आहे. 510 भागिले 34 आहे, बरोबर. याला संक्षिप्त करायचंय, दोघांना किती भाग जातो? 17ने. द्या बरं मग सर, 17 2 34, 17 त्रिक 51, 17 0 0, वरती 30 खाली 2, मग 30 भागिले 2 येणार उत्तर किती? 15. करेक्ट आहे. मग लसावीला मसावीने भागलं तर तो जे 15 आले का ते आले तुमचे असामायिक अवयवाचा गुणाकार, बरोबर आहे. असामायिक अवयवाचा गुणाकार. मग इथून पुढं स्टेप सेकंड, स्टेप सेकंड काय माहिती आहे की 15चे असामायिक अवयव घेणे, 15चे असामायिक अवयव घेणे. आता 15चे असामायिक अवयव म्हणजे तुम्हाला माहिती आहे दोनच आहेत, एक आहे 3 5 15 आणि दुसरा आहे 15 1 15.
15 1 15. पण चालतं कोणतं सर? तर तुम्हाला सांगतो, आपल्याला ज्यावेळेस हे असामायिक अवयव भेटत नाहीत त्यावेळेस हे चालतात, हे कायम कट करायचं. 3 आणि 5 बघा बरं आहे का 15चे असामायिक अवयव? असामायिक म्हणजे 3 तीनाच्या पाड्यात, 5 पाचाच्या पाड्यात. मग स्टेप सेकंड मध्ये आपल्याला 2 अवयव मिळाले, एक 3 आणि एक काय 5. मग मला सांगा 3 आणि 5, स्टेप तिसरी काय माहिती आहे? स्टेप तिसरी आहे तुमची संख्या काढायची. जर तुम्हाला लहान संख्या काढायची तर त्याचा अर्थ असा तो लहान अवयव गुणिले मसावी, बरोबर. लहान संख्या जर तुम्हाला काढायची तर काय, लहान अवयव गुणिले मसावी. मग अवयव तुमचे 2 आलेले आहेत, बघा अवयव 2 आलेले आहेत, एक 3 आहे एक 5 आहे. लहान कोणता आहे? 3. मग इथं लिहायचं 3 गुणिले मसावी किती दिलाय? 34. मग 3 आणि 34चा गुणाकार किती येतो? 3 चौक 12 2, डोक्यावरती 1, 3 त्रिक 9 1 10, 102, बरोबर आहे, 102. आणि आता मोठी संख्या जर काढायची, मोठी संख्या जर काढायची तर कोणता अवयव? मोठा अवयव गुणिले काय? मसावी. मोठा अवयव गुणिले काय? मसावी. मग मोठा अवयव कोणता आहे? 5 गुणिले मसावी किती आहे? 34. मग 5 आणि 34चा गुणाकार करा, 5 चौक 20 0, डोक्यावरती 2, 5 त्रिक 15, 2 17, म्हणजे एक संख्या 170, दुसरी संख्या 102. पटलं का? स्टेप वाईज जायचं. पहिली स्टेप लसावीला मसावीनं भागून घ्यायचं, भागलं. जोही भागाकार येतो त्या भागाकाराचे 2 तुकडे पाडायचे, पाडले. 2 तुकड्यामध्ये एक तुकडा मोठा एक तुकडा छोटा. मोठी संख्या काढायची तर मोठ्या तुकड्याला मसावीनं गुणा, छोटी संख्या काढायची तर छोट्या तुकड्याला मसावीने गुणा. इतकं इझी आहे, इतकं इझी आहे. चालायचं पुढच्या उदाहरणाकडे, बघायचं उदाहरण पुढचं. चला तसंच फॉलो करू. सर 420 मसावी 15. चला स्टेप 1, लसावी भागिले मसावी. ज्याला पहिल्या उदाहरणात कळालं नाही त्याला याच्यात कळेल. लसावी किती सांगा? 420. मसावी किती सांगा? 15. मग 420ला 15ने भागा, 15 दुना 30. 420ला 15ने भागलं, 15 दुना 30, उरले 12, झाले 120. 15 8 120, किती आलं? 28. मग स्टेप सेकंड काय?
28चे कसे अवयव घ्या? असामायिक अवयव घ्या. 28चे असामायिक अवयव घ्या. मग 28चे असामायिक अवयव आहे काय आहेत बघा, 28 बरोबर 4 गुणिले 7 म्हणजे 4 7 28. करेक्ट आहे. तिसरी स्टेप काय? तिसरी स्टेप आहे सर, कोणती संख्या विचारली आम्हाला? लहान संख्या. मग आम्ही लिहिणार लहान संख्या आम्हाला जर काढायची तर आम्ही काय करणार, लहान अवयव गुणिले मसावी कंपल्सरी, नाही इथंच करायचं. 4 ला गुणा मसावी किती आहे 15ने, हे आलं 60. 7 ला गुणा 15ने, 15 सती 105, म्हणजे एक उत्तर 105, एक उत्तर 60. मग कोणती मोठी? लहान विचारली तर लहान किती आहे 60, येणार उत्तर पर्याय दुसरं. झालं उत्तर आलं. म्हणजे कसं, लहान अवयव किती आहे? लहान अवयव आहे 4 आणि मसावी आहे 15, 15 चौक किती 60, येणार उत्तर 60, येणार उत्तर 60. पटतंय? जातंय डोक्यात? नक्की चालायचं पुढं मग. चलिए नेक्स्ट काय विषय. आता नोट लिहायची. हे जे गुणोत्तर असतं का, गुणोत्तर दिलंय म्हणजेच स्टेप सेकंड मिळाली. याचा अर्थ काय? गुणोत्तर म्हणजेच भाऊ गुणोत्तर बरोबर असामायिक अवयव. गुणोत्तर म्हणजेच काय? असामायिक अवयव. मग गुणोत्तर इथं मी लिहिलं 8:3, तर लहान अवयव किती? 3 आणि मोठा अवयव किती? 8. करेक्ट आहे. मग त्यांचा मसावी 10 आहे तर लसावी किती? आता लसावी किती? मग लसावीसाठी तुम्हाला काय लागणार? दोन्ही संख्या लागणार. मग आता लहान अवयव, मग लहान संख्या लहान अवयव किती आहे? 3. मसावी किती आहे? 10, म्हणजे एक संख्या आली 30. त्याच्यानंतर मोठी संख्या, मोठा अवयव किती आहे? 8, मसावी 10, किती आली? 80. बरोबर. मग त्यांचं काय म्हणणं आहे, तर लसावी किती, म्हणजे त्या संख्या 30 आणि 80 आल्या तर इथं लिहायचं, इथं काय लिहायचं, 30 आणि 30 व 80चा लसावी. करेक्ट आहे. मग लसावी कसा तुम्हाला माहिती, उभ्या रेषा मारा, 30 80, दोघांना 10ने भाग जातो, 10 त्रिक 30, 10 8 80. करेक्ट आहे. 3 आणि 8ला भाग जात नाही सर, मग लसावी बरोबर 10 गुणिले 3 गुणिले 8, 10 त्रिक 30, 3 8 24, किती? 240. येणार उत्तर पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय, डोक्यात जातंय, काय कळालं मग? सर हे लय वेळ घातला इथं, तर वेळ जाणारच नाही, इथंच शॉर्टकट मारायचा. या 8ला 10 न गुणा 80, या 3ला 10 न गुणा किती? 30, 80 आणि 30चा काय घ्या? लसावी. 80 आणि 30चा लसावी, येणार उत्तर 240. शॉर्टकट, कोणता कट? शॉर्टकट. पटलं? डोक्यात चाललंय? क्लिअर आहे? चालायचं पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट 54. परत आता तोंडी घेऊ उत्तर. चला असं लिहायचं काय, 3 लिहायचं, 5 लिहायचं, 3ला मसावी न गुणा आणि 5ला मसावी न गुणा, बरोबर. मग चला मसावी किती आहे? 45, म्हणजे 3 गुणिले 45 आणि 5 गुणिले 45. मग 3 5 15 5, डोक्यावर 1, 3 चौक 12 आणि 1 13, 135, 5 5 25 5, डोक्यावरती 2 2 5 चौक 20 आणि 2 25, 225, बरोबर. म्हणजे एक संख्या 135, दुसरी संख्या 225. तर प्रश्न काय आहे? तर प्रश्न आहे तर लसावी किती? करेक्ट. मग इथं लिहायचं 135 225, उभ्या रेषा, दोघांना कितीने भाग जातो भाऊ? 5ने. द्यायचा 5 2 10, 5 7 35, 5 चौक 20, 5 5 25.
परत उरले 27 आणि 45, दोघांना कितीने भाग जातो? 9ने. मग 9 इकडं लिहायचं, 9 त्रिक 27, 9 5 45. बरोबर झालं. मग आता 3 आणि 5 दोघांना एका संख्येने भाग जातो का? नाही जात. मग घेऊन टाका लसावी बरोबर या सगळ्यांचा गुणाकार, याचा पण याचा पण, 5 गुणिले 9 गुणिले 3 गुणिले 5 म्हणजे 5 9 45, 3 5 15, 45ला 15ने गुणायचं, 15 5 75 5, डोक्यावरती 7, 15 चौक 60 आणि 7 67, येणार उत्तर 675. डायरेक्ट पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. क्लिअर आहे? क्लिअर आहे? काही डाऊट आहे? काही डाऊट आहे? नाही आहे. चलायचंय पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट. 3 4 त्यांचा मसावी मोठी संख्या कोणती? तोंडी. 3 4 मसावीनं गुणा, मसावी किती आहे? 7 7 21 आणि 7 चौक 28. त्यांनी आता मसावीला असं विचारला का? नाही. सरळ मोठी संख्या कोणती? तर मोठी संख्या कोण आहे? 28. पर्याय कितवा? तिसरा. पर्याय कितवा? तिसरा. क्लिअर आहे? चालायचं पुढे मग नक्की. चलिए नेक्स्ट. परत 2 3 तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? मग आता लसावी दिला, बघा बरं का, मसावी दिला तेव्हा गुणतो. बघा, मसावीने गुणोत्तराला गुणावे, ध्यानात ठेवा, आणि लसावीला गुणोत्तराने भागावे. बरोबर, लसावीला गुणोत्तराने भागावे. आता मसावी मागच्या वेळेस होता आपण गुणत होतो ना, मसावीने गुणोत्तराला गुणत होतो, पण लसावीला गुणोत्तराने भागावे म्हणजे याचा अर्थ काय, जे 48 आहे ना आणि गुणोत्तर किती आहे 2:3, मग या 2 ना याला भागा आणि या 3 ना याला भागा, 3 इकडं 2 इकडं, खतम. मग येणार उत्तर 24 आणि इकडं 16. म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या आहेत? 24 आणि 16, 24 आणि 16, इतकं इझी आहे. मग त्यांची बेरीज किती? 24 + 16, येणार उत्तर 40, खतम. पर्याय तिसरा.
पर्याय तिसरा. पटतंय? जातंय डोक्यात? नक्की नक्की गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे मग? चालायचंय? चलिए नेक्स्ट. परत तेच. काय म्हणणं आहे? लसावी 240. मग इथं लिहायचं 240, पहिले गुणोत्तर लिहा, 3 आस 4, 240 भागिले 3, 240 भागिले 4. मग हे झालं 80 आणि हे झालं 60. म्हणजे एक संख्या 80, दुसरी किती? 60. त्यांनी विचारली तर त्या दोन संख्येतील लहान संख्या कोणती? मग लहान संख्या कोणती आहे? 60. पर्याय कितवा? तिसरा. कितवा? तिसरा. पटतंय? डोक्यात जातंय? जातंय, गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे? नक्की? चलिए नेक्स्ट. परत तेच. काय दिलं? लसावी. मग इथं लिहायचं 4 5, 120 भागिले 4 आणि 120 भागिले 5. 120ला 4 न भागलं 30, 120ला 5 न भागलं 24 झालं. तर त्या दोन संख्या 30, 24 म्हणजेच पर्याय तिसरा 24, 30. क्लिअर आहे? क्लिअर आहे? डोक्यात जातंय? जातंय का? गेलंच पाहिजे. चलने का आगे? चलिए नेक्स्ट. परत तेच रे भाऊ, परत तेच, जमून जाईल. आता गुणाकार विचारला तर काय करा, 5 7 आहे भाऊ, मग 315 भागिले 5, 315 भागिले 7, मग 5 सक 30, 5 त्रिक 15, 7 चौक 28, 7 5 35, मग 63 गुणिले 45, 5 त्रिक 15 5, डोक्यावर 1, 5 सक 30 आणि 1 31, पहिले एक घर 0, 4 त्रिक 12, 2 डोक्यावर 1, 4 सक 24 आणि 1 25, 5 2 आणि 1 3, 5 आणि 3 8 आणि 2, येणार उत्तर 2835. पर्याय दुसरा, पर्याय दुसरा. पटतंय? डोक्यात जातंय? नक्की गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे मग? क्लिअर आहे? चलिए टाईप 8, टाईप 8. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो घटक मी तुम्हाला शिकवला तो 100% तुम्हाला समजलेलाच असेल आणि समजला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, शेअर करायचंय आणि हो फॉलो पण करायचंय. खूप खूप धन्यवाद.